अविनाश पाटील यांना मी विनंती करतो की आपण पुढची मांडणी सुरुवात करावी. अविनाश.
यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठानच्या आजच्या या आयोजनामध्ये उपस्थित असणाऱ्या भारत देशाच्या सर्व ज्येष्ठ नेते आदरणीय शरदचंद्र पवार, संसदपटू म्हणून ज्यांना नावाजलं गेलं त्या सुप्रियाताई, मंचावरचे उपस्थित सगळे मान्यवर आणि सभागृहातील उपस्थित भावा-बहिणींनो, आज ज्या काही चर्चा झाल्या त्या तपशिलामध्ये मी जात नाही. मला जे सांगायचं आहे एका अर्थाने की महाराष्ट्रात संघटना म्हणून काम करणाऱ्या संस्था आणि त्यांच्यासोबत त्यांच्यामार्फत जे प्रश्न उभार उपस्थित केले जातात त्यांची जी काही खंत आणि दुःख आहे जे व्यक्त झालं काही प्रमाणात विकास भाऊंच्या माध्यमातून की त्यांची दखल नाही, हा तर एक मुद्दा आहेच, पण केवळ दखल देण्याचा प्रश्न नाही, ते कामातनं त्यांची दखल निर्माण करत असतात. प्रश्नांच्या सोडवणुकीसाठी त्यांच्या त्यांच्या पातळीवर त्यांच्या शक्तीनुसार ते लढत असतात. तर त्यांच्या धोरणात्मक मुद्दे त्यांच्याकडनं जे उपस्थित केले जातात शासनाच्या निर्णयांमध्ये, कायद्यांमध्ये, योजनांमध्ये त्याचं प्रतिबिंब उमटलं पाहिजे. याच्यासाठी शासन यंत्रणा, राज्यकर्ते, प्रशासन आणि सामाजिक क्षेत्रातल्या प्रश्नांच्या सोडवणुकीसाठी काम करणारे कार्यकर्ते, संघटना यांचा संवाद आणि समन्वयाची काही यंत्रणा सातत्यपूर्ण काम करणारे असायला पाहिजे, अशी एक यामधली अपेक्षा आहे. कारण निवडणुकांच्या निमित्ताने मतांच्या साठी वातावरण निर्मिती करण्यासाठी एका टोकाला जे ध्रुवीकरण मतांचं करण्यासाठी धार्मिक आणि जातीय तेढ निर्माण करण्याचे प्रयत्न जसे केले जातात, तर दुसऱ्या बाजूला पुरोगामी, परिवर्तनवादी, संविधानवादी, फुलेशाहू आंबेडकरवादी म्हणून परिवर्तनाच्या वेगवेगळ्या विचारप्रवाहांमधल्या काम करणाऱ्या संघटना संस्थांना देखील साथ घातली जाते संसदीय राजकारणामध्ये आणि त्यांचं मदत, पाठिंबा, त्यांच्याकडनं जनमत तयार करण्यासाठीचा काही सहभाग मिळावा असा जो प्रयत्न केला जातो त्याला सातत्याने काही प्रक्रिया म्हणून चालवणं आवश्यक आहे. तो संवाद परस्पर अवलंबी असला पाहिजे, एकतर्फी होता नाही होता कामा नये. मी त्याला म्हणतो की केवळ जनसंघटना संस्थांनीच राजकीय पक्षांना निवडून देण्यासाठी पुरोगामी संविधान मानणाऱ्या राज फुले शाहू आंबेडकरी समाजसुधारकांचं विचारांचं प्रती करणाऱ्या लोकांना निवडून द्यावं हे एकतर्फी प्रेम होऊ नये. म्हणजे याबद्दलची तीन वर्षापूर्वी जेव्हा एक पहिली बैठक मला वाटतं शरद पवार साहेबांच्या सूचनेनुसार आमदार त्यावेळेचे उद्याताई चव्हाणांनी शेकाप कार्यालयात घेतली होती आणि त्यावेळेला शिवसेना आणि भाजपच्या शिवाय बाकी सगळ्या पक्षांच्या प्रमुख लोक, चार दोन माजी दोन आजी राज्यसभा सदस्य संसद होते, तर त्यावेळेला देखील ह्या स्वरूपाची चर्चा झाली होती की महाराष्ट्रात राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या मूलतत्ववादी विचाराच्या विरोधात आणि संविधान विरोधी जे काही सरकार आहे, मोदी सरकार, याच्या विरोधात वातावरण निर्मिती करण्यासाठी आमच्या काँग्रेस राष्ट्रवादीच्या मागे उभं राहणं जनसंघटनांनी यावे. त्यावेळेला हे आम्ही भूमिका अशीच मांडली होती की यामध्ये चळ चळवळींचं आताचं जे काही स्खलन झालेलं आहे, संघटित स्वरूपाच्या कामामधल्या ज्या मर्यादा आहेत, अडचणी आहेत, त्यांच्याकडच्या रिसोर्सेसच्या मर्यादा आहेत, आणि असं असताना देखील ह्या संविधान समर्थक विचार मानणाऱ्या फुलेशाहू आंबेडकरी देशा महाराष्ट्राला जे दीडशे वर्षांची संत समाज समाजसुधारकांची परंपरा मिळाली, त्याचा वारसा चालवणाऱ्यांच्या शक्ती संवर्धनासाठी प्रयत्न करण्याच्या ऐवजी त्या ती शक्ती घालवण्याचं, संपवण्याचं काम बऱ्याचदा झालंय सरकारांमधल्या लोकांकडनं पण. म्हणजे त्यातलं एक प्रतिकात्मक उदाहरण म्हणून भिडे सांगेल मी की पश्चिम महाराष्ट्रामध्ये भिडेंच्या मागे हजारोंनी मुलं जातात कशी, आणि ती जातात त्यावेळेला प्रशासन आणि राज्यकर्ते लोक काय करत असतात, त्यावेळेला त्यांच्या त्यांचा अनुनय करायचं काम करायला प्रशासनाला लावलं जातं. प्रशासनातले अधिकारी जे भूमिका घ्यायला असतात त्यांना पनिशमेंट ड्युटी दिल्या जातात, किंवा त्यावेळेला सत्तेत असणारे मंडळी त्यांचं लांगुल त्यांच्या पाया पडल्याचे फोटो आजही त्याचा वापर करून दिशाभूल आणि तर हे सगळं बदललं पाहिजे. आता देखील अशी स्थिती आहे महाराष्ट्रामध्ये की अशा हिंदुत्ववादी किंवा मूलतत्ववादी विचार, विद्वेषावर आधारित असणारे विचारसरणीचे लोक, हिंसेचा पुरस्कार करण्याच्या पर्यंत तयारी असणारे लोक आजही ह्या स्वरूपाचा एक जोरकस प्रयत्न करतायत. मंदिरं ताब्यात घेण्याचा सनातन आणि सनातनच्या मार्फत हिंदू जनजागरण समितीचा दा कार्यक्रम आहे, कारण मंदिरांच्या मधलं व्यवस्थापन, संपत्ती, यंत्रणा, मान्यता, स्वीकारार्हता हे सगळं त्यातनं आयतं आपल्याला मिळेल आणि त्यामार्फत मग मूलतत्ववादी विचाराचा प्रचार प्रसार करण्यासाठीचं काम आपल्याला करता येईल, या स्वरूपाची भूमिका आहे. हे सगळा विचार आपल्याला लक्षात घ्यावा. आणि मी असं मानेल की जनसंघटना संस्था यांचा मार्फत मुळेच समाजामध्ये प्रश्नांची वाच्यता होत असते आणि त्यामुळे त्या ठिकाणी काम करणारा कार्यकर्ता हा त्याचा केंद्रबिंदू असतो. समाजामध्ये कार्यकर्त्याची दखल, सन्मान आणि त्याला योग्य पद्धतीचं संवादाची संधी आपल्याकडनं मिळावी अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. जिंदाबाद.
धन्यवाद अविनाश.